विद्यार्थी मित्र हो, नमस्ते. आज आपण मानसशास्त्राच्या पहिल्या टॉपिकमधील मानसशास्त्र एक विज्ञान शाखा या टॉपिकमधील मानसशास्त्राच्या ज्या अभ्यास पद्धती आहेत त्या अभ्यास पद्धती आपण समजून घेतो आहे. आतापर्यंत आपण एक्सपेरिमेंटल मेथड किंवा ज्याला आपण प्रायोगिक मानसशास्त्र असं म्हणतो, तर याही पद्धतीचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर सर्वेक्षण पद्धती म्हणजे काय ही पद्धती आपण अभ्यासलेली आहे. त्याचबरोबर निरीक्षण म्हणजे काय किंवा निरीक्षणाचे काही फायदे, काही तोटे, काही मर्यादा याही घटकाविषयी आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर केस हिस्ट्री मेथड किंवा ज्याला आपण जीवनवृत्तांत पद्धती असं म्हणतोय याही पद्धतीविषयी गेल्या लेक्चरमध्ये आपण चर्चा केलेली आहे. आज त्याच्या पुढची जी पाचवी पद्धती आहे मानसशास्त्रीय अभ्यास पद्धती, ती आहे Correlation method किंवा ज्याला आपण सहसंबंध पद्धती असं म्हणतो आहे. तर सहसंबंध म्हणजे काय? जेव्हा दोन किंवा त्यापेक्षा अधिक चलामधील संबंध समजून घेण्यासाठी जी सहसंबंध ही संख्याशास्त्रीय पद्धती वापरली जाते तर तिला आपण Correlation method असं म्हणतो आहे. जेव्हा एका चलातील बदल हा दुसऱ्या चलातील बदलास कारणीभूत ठरतो तेव्हा त्या दोन चलामध्ये परस्परावलंबन असल्याचं मानलं जातं, यालाच सहसंबंध असे म्हणतात. दोन चलामधील संबंधाचे प्रमाण सहसंबंध गुणांकाद्वारे मोजले जाते. सहसंबंध गुणांकाचे मूल्य हे -1.00 ते +1.00 या दरम्यान असते किंवा प्लस किंवा मायनस या दोन चलामधील सामर्थ्य स्पष्ट करते. आता आपण यापुढे या कोरिलेशनचे जे प्रकार आहेत, ज्याला आपण सहसंबंध असं म्हणतोय, त्या सहसंबंधाच्या प्रकाराविषयी चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो आहे पॉझिटिव्ह कोरिलेशन किंवा ज्याला आपण धनात्मक सहसंबंध असं म्हणतो आहे. धनात्मक सहसंबंध म्हणजे काय? तर धनात्मक सहसंबंध म्हणजे जेव्हा दोन चलामध्ये एकाच दिशेने वाढ किंवा घट होते त्याला आपण दोन चलामधील धनसहसंबंध असं म्हणतो किंवा ज्याला आपण पॉझिटिव्ह कोरिलेशन असं म्हणतो. हा पॉझिटिव्ह कोरिलेशन जो आहे हा कोरिलेशन आपण 0.00 ते +1.00 या गुणांकादरम्यान हे जे हा जो धनसहसंबंध आहे तो असलेला आपल्याला दिसून येतो. आता उदाहरण जर आपल्याला द्यायचं असेल तर स्वच्छ पर्यावरण जर असेल तर मानवी आरोग्यसुद्धा निरोगी राहतं. म्हणजे स्वच्छ पर्यावरणाचा किंवा सुंदर पर्यावरणाचा, क्लीन एन्व्हायरमेंटचा आणि मानवी ह्युमन हेल्थचा खूप जवळचा संबंध आहे. जर पर्यावरण स्वच्छ आणि सुंदर असेल तर मानवाची प्रकृतीसुद्धा निरोगी राहू शकते. म्हणजे या दोन चलामधला जो सहसंबंध आहे तो पॉझिटिव्ह आहे, धनात्मक आहे, कारण यामध्ये होणारी जी वाढ आहे किंवा घट आहे ती एकाच दिशेने होते आहे. त्यामुळे जर पर्यावरण आपण स्वच्छ आणि सुंदर ठेवलं तर आपली प्रकृतीसुद्धा चांगली राहणार आहे. तर हा झाला धनात्मक सहसंबंध, हा पहिला प्रकार किंवा ज्याला आपण धन सहसंबंध असं म्हणतोय, पॉझिटिव्ह कोरिलेशन म्हणतोय, हा पहिला प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे निगेटिव्ह कोरिलेशन किंवा ज्याला आपण ऋणात्मक सहसंबंध असं म्हणतो. आता ऋणात्मक सहसंबंध कशास म्हटलं जातं? जेव्हा दोन चलामधील एका चलात होणारी वाढ व दुसऱ्या चलामधली जी वाढ आहे तर ती परस्पर विरुद्ध दिशेने होते. एका चलामध्ये होणारी वाढ आणि दुसऱ्या चलामध्ये होणारी जी घट आहे ती परस्पर विरोधी दिशेने होते. उदाहरणार्थ आपल्याला सांगता येऊ शकेल की जर परस्पर विरोधी दिशेने जर हे बदल होत असतील तर त्याला आपण ऋणात्मक सहसंबंध, निगेटिव्ह कोरिलेशन असं आपण म्हणू शकतो. उदाहरणार्थ जर व्यायामाचं प्रमाण जर आपण वाढवलं तर शरीरातील अतिरिक्त चरबीचं प्रमाण आपल्याला कमी करता येऊ शकतं. म्हणजे आपण या दुसरी जी ही पद्धती आहे ऋणात्मक सहसंबंध पद्धती, यामध्ये एकमेकाच्या विरुद्ध दिशेने वाढ अथवा घट होताना आपल्याला या दोन चलामध्ये होणारी वाढ आपल्याला दिसून येते किंवा ती घट दिसून येते आहे. उदाहरणार्थ एक चल आहे आणि दुसरं चल आहे, तर एका चलामधली वाढ एका विशिष्ट दिशेने होत आहे तर त्याचवेळी दुसऱ्या चलातील घट ही एका विरुद्ध दिशेने होत आहे. म्हणजे दोन चलामध्ये परस्पर विरोधी, एकीकडे वाढ होईल तर एकीकडे घट होईल किंवा एकीकडे घट होईल तर दुसरीकडे वाढ होईल, अशा पद्धतीने या दोन चलामधला जो सहसंबंध आहे तो सहसंबंध या ऋणात्मक सहसंबंधाद्वारे दर्शविला जातो. तर हा जो संबंध आहे त्या संदर्भातलं एक उदाहरण आपल्याला सांगता येतं. जसं मी आता सांगितलं की जर तुम्ही व्यायाम चांगला केला, व्यायामाचं प्रमाण जर तुम्ही वाढवत नेलं तर तुमच्या शरीरातील चरबीचं किंवा फॅटचं प्रमाण ॲटोमॅटिकली कमी होत जातं. पण जर तुम्ही व्यायाम केला नाही आहे तर तुमच्या शरीरामधील फॅट बर्न होणार नाही आहेत. म्हणजे या दोन गोष्टी एकमेकाच्या विरुद्ध आहेत असं जरी असलं तरी त्या दोन्ही गोष्टी एकमेकावरती अवलंबून आहेत. जर तुम्ही व्यायामाचं प्रमाण दररोज डे बाय डे वाढवत नेलं तर ॲटोमॅटिकली फॅटचं प्रमाण तुमच्या बॉडीतील हळूहळू कमी कमी होताना आपल्याला दिसून येतं. अशाच पद्धतीनं या ऋणात्मक सहसंबंध पद्धतीमध्ये एका चलातील वाढ आणि दुसऱ्या चलातील घट ही एकमेकाच्या विरुद्ध दिशेने होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर तिसरा कोरिलेशनचा जो प्रकार आहे तो आहे झिरो कोरिलेशन किंवा ज्याला आपण शून्य सहसंबंध असं म्हणतो आहे. तर आता या झिरो सहसंबंध पद्धतीविषयी आपल्याला समजून घेता येईल की जेव्हा एका चलातील वाढ किंवा घट ही दुसऱ्या चलात कोणताही बदल घडवून आणत नाही आहे, एका चलामध्ये होणारी जी वाढ आहे ती वाढ दुसऱ्या चलामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल घडवून आणत नसेल, मग तो पॉझिटिव्हही नाही आहे किंवा तो निगेटिव्हही नाही आहे, धनात्मकही नाही आहे किंवा ऋणात्मकही तो बदल घडवून आणत नसेल तर त्याला आपण शून्य सहसंबंध पद्धती किंवा शून्य सहसंबंध असं म्हणतो. आता याचं उदाहरण आपल्याला द्यायचं असेल तर आपल्याला सांगता येईल की एखाद्या व्यक्तीची उंची, जर समजा एखाद्या व्यक्तीची उंची वाढते आहे म्हणून त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होईल असं आपल्याला म्हणता येणार नाही, किंवा एखाद्या व्यक्तीची उंची अधिक आहे म्हणून त्याची बुद्धिमत्ता अधिक आहे असं नाही आपण म्हणू शकणार आहे. कारण का उंची हा घटक वेगळा आहे आणि बुद्धिमत्ता हा घटक वेगळा आहे. उंची ही शारीरिक आहे तर बुद्धिमत्ता ही मानसिक आहे.
या दोन्ही घटकांचा संबंध इथे आपल्याला परस्पर विरोधी दिसून येईल किंवा या दोन्ही घटकामध्ये काही संबंध नाही आहे. उदाहरणार्थ उंचीचं प्रमाण, उंची वाढते म्हणून इकडे बुद्धिमत्ता वाढते असं बिलकुल होणार नाही आहे. म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहसंबंध नाही या दोन्ही चलामध्ये असणारा, तर त्यामुळे याला आपण शून्य सहसंबंध असं म्हणतोय. तर या ठिकाणी आज आपण या दोन्ही चलामधला काय संबंध आहे आणि तो कसा मोजला जाऊ शकतो, त्याचबरोबर सहसंबंधाचे जे प्रकार आहेत या प्रकाराविषयी आज आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. तर या ठिकाणी आपण थांबतोय. विद्यार्थी मित्र हो, पुढच्या घटकामध्ये आपण या पुढचा घटक पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.